पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न केला जातो. पक्षामध्ये का घेतलं म्हणून म- उमेदवार होते आपले शिवसेनेचे दिग्विजय बागल यांनी पदाधिकाऱ्यांना दम दिला असा आरोप होतोय. तर एक शिवसैनिक म्हणून आणि यंत्रणा काय म्हणजे त्याच्यावर?
हे त्यांनी नक्की काय म्हटलं याची मला कल्पना नाही, परंतु बघा शेवटी पक्ष वाढवायचा प्रत्येकाला अधिकार आहे. पक्ष वाढवत असताना कार्यकर्त्यांचे प्रश्न सोडवणं ही देखील आमची तितकीच जबाबदारी आहे. माननीय बागल साहेबांचे जे काही प्रश्न असतील माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे त्यांनी जावं, ते त्यांचे प्रश्न सोडवून घ्यावे. परंतु आज मात्र एक गोष्ट मात्र नक्की आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये मला आठवते माझे वडील सन्माननीय रामदासभाई ज्यावेळेला संपर्क नेते म्हणून होते त्यावेळेला सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळपास सगळेच आमदार हे शिवसेनेचे होते आणि आज सोलापूर जिल्ह्याची परिस्थिती वेगळी आहे आणि म्हणून पुन्हा शिवसेनेचा भगवा झेंडा विधानसभेमध्ये प्रत्येक सोलापूर जिल्ह्यामध्ये फडकला पाहिजे, यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या राज्यमंत्री पदाच्या मार्फत जे काही करता येईल ते नक्कीच आम्ही करू.
सर, आता आता करमाळा तालुका शिवसेनेचा जो वाद आहे तो चव्हाट्यावर येताना दिसून येत आहे आणि जे जिल्हाध्यक्ष महेश चिवटे आहेत त्यांनी सुद्धा सध्या शिवसेनेचे उमेदवार आहेत दिग्विजय बागल होते त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्या आधी सुद्धा अशा अशा प्रकारचाच वाद पक्षश्रेष्ठींसमोर दिसून आला होता.
बघा, जे काही प्रश्न असतील नक्कीच ते आमच्या आमचे कौटुंबिक वाद आहेत, ते आम्ही आमचे कौटुंबिक वाद आमच्या कुटुंबाच्या चार भिंतीमध्ये आम्ही सोडवू. परंतु एक गोष्ट मात्र नक्की आहे एक गोष्ट मात्र नक्की आहे की शिवसेना वाढीसाठी ह्या करमाळा तालुक्यामध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये जे काही करता येईल ते शंभर टक्के आम्ही करणार आहोत.
पक्षशिस्तीला तडे गेलेत का यामुळे?
जे काही समजा कुठे वादविवाद असतील तर आम्ही ते मिटवू आणि एकत्र मिळून ह्या मतदारसंघावरती भगवा झेंडा फडकवण्यासाठी तर आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून काम करू.
सर, गटा गटावर निवडणुका होणार आहेत का सर? सर.
चला.